देवेंद्रजी एक एस ओ पी करणार आहेत. एस ओ पी अशी असणार आहे की कोणी जाहिरात कशी करायची, काय करायचे. दुर्दैव आहे की या राज्यांच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांना एक एस ओ पी करायला लागते. मी पहिल्यांदाच ऐकते. याचा अर्थ एकच होतो, जी गोष्ट आम्ही सातत्याने सांगत होते की बहिणी लाडक्या या लोकसभेच्या रिझल्ट नंतर झाल्या आणि लाडकी महा काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांचा सबलीकरणासाठी नाही, तर स्वतःचा पक्ष आणि स्वतःच्या स्वार्थासाठी या ट्रिपल इंजिनचं हे जे सरकार आहे त्यांनी काढलेलं आहे. ह्याच्यात महिला सबलीकरण सशक्त काही नाही आहे, स्वतःचा स्वार्थ हाच यामध्ये आहे. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या कष्ट करणाऱ्या स्वाभिमानी महिला, भाबड्या महिलांना विश्वास बसला की कदाचित हे सरकार जे आहे ते आपल्यासाठी आहे, पण ते आपल्यासाठी नाही, हे स्वार्थी सरकार आहे. आणि स्वतः लोकसभेला एवढं अपयश आल्यावर त्यांना बहिणी आठवल्या आणि त्या पण बहिणी आठवल्यानंतर श्रेयवादावर जे दिसतंय त्याच्यातूनच हे सरकार एक्सपोज्ड आहे.